इयत्ता दहावी बाळांनो, आत्ताच आपण याचा तक्ता पाहिला. दोन एक्स वाय अधिक दोन प्रश्नपत्रिकेमध्ये घेतलेला आहे आणि यावरून आलेख काढून आपल्याला काय करायचं आहे त्याचा तुम्हाला हा तक्ता दाखवते बघा. हा तक्ता आहे, हा तक्ता आपण सोडवलेला आहे. इथं दोन एक्स बरोबर वाय अधिक दोन, एक्सची किंमत झिरो घेऊन वायच्या किमती काढून घेतलेल्या आहेत. इथं पण इथं चार आहे, लक्षात ठेवा, तीन आणि चार या पण किमती आपण सोडवून घेतलेल्या आहेत फळ्यावरती. ह्या फळ्या ह्या किमती नीट पहा. इथं वजा तीन भरलेला आहे. या किमतीवरून आपल्याला काय तयार करायचं आहे, चार्ट तयार करायचा आहे. ह्या किमती तुम्ही पाहिल्या असतील. इथं चुकीचं आहे, इथं किती आलेलं आहे चार. बघा मग याच्यावरून आपल्याला क्वेश्चन फाईव्ह ए मध्ये दोन हजार पंचवीसला विचारलेला प्रश्न आहे. इथं आखून घेतलेला आहे. पहिली किंमत काय आहे, एक्सची किंमत एक आणि झिरो म्हणजे एक वरती इथं खूण करून घ्यावी लागणार आहे आपल्याला. नंतर दोन आणि दोन इथं खूण येणार. त्यानंतर तीन आणि चार म्हटल्यानंतर इथं खूण येणार आणि या तिन्हीतून आपल्याला एक सरळ रेषा मारून घ्यावी लागणार आहे बाळांनो. या तीन ह्याच्यामधून एक सरळ रेषा मारून घेऊ. रेषा ही करेक्ट असावी, डबल आखू नये. रेषेवरती लगेच समीकरण लिहावं, दोन एक्स बरोबर वाय अधिक दोन. आता दुसरी दुसरी रेषा आहे झिरो आणि आठ, वाय अक्षावरती आठ आहे. तुम्हाला आता दाखवलेला आहे, तुमच्याजवळ तक्ता आहे. झिरो आणि वाय अक्षावरती आठ, तीन आणि चार, तीन आणि चार हेच बिंदू राहणार आहे. तीन आणि चार वजा तीन आणि बारा, इथं वजा तीन आहे. कुठंपर्यंत जाणार हा वजा तीन, बारापर्यंत, इथंपर्यंत जातोय. इथं हा पॉइंट आपल्याला मिळून जाईल आणि या तिन्ही रेषेमधून आपल्याला एक रेषा आखून घ्यायची आहे. एक पॉइंट कॉमन आहे, तीन आणि चार. न हलवता व्यवस्थित रेषा आखून घ्यायची आहे बाळांनो. ही रेषा आपली आखलेली आहे. याच्यावरती समीकरण टाकायचं आहे. समीकरण आहे चार एक्स अधिक तीन वाय बरोबर बारा, चार एक्स अधिक तीन वाय बरोबर बारा.
हे रेषेवर समीकरण टाकलं. याचे छेदनबिंदू लिहायचे तीन आणि काय आहेत चार. त्यानंतर इथं छेदनबिंदू इथं येणार आहेत वजा झिरो आणि वजा दोन, झिरो. याचे छेदनबिंदू काय येणार आहेत सहा आणि झिरो. जिथं जिथं क्षिती आहे सहा आणि झिरो ते लिहून घ्यायचे. अशा प्रकारे छेदनबिंदू आपण टाकून झालेले आहेत. बघा आता क्षेत्रफळ काढायला सांगितलेलं आहे. उंची किती आहे याची चार, पाया किती आहे एक दोन तीन चार पाच. म्हणजे त्रिको इथंच काढते, तुम्ही इथं काढायचं नाही, तिथं कोरं पान दिलेलं असतं तिथं काढून घ्यायचं बाळांनो. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक्स अक्षाशी एक्स अक्षाशी तयार झालेल्या तयार झालेल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर काय लिहायचं एक छेद दोन पाया गुणिले उंची. तुम्हाला मी इथंच काढून दाखवते. एक छेद दोन पाया किती आहे हा एक दोन तीन चार पाच, पाच घरं आहे पाच. उंची किती आहे आपली इथं उंची आहे उंची आहे चार. बे एके बे, बे दुनी चार, पाच दुनी दहा. काय लिहायचं चौ एकक, इथं चौ एकक म्हणून द्यायचं. चला तर मग या पद्धतीनं आपलं समीकरण सोडवून झालेलं आहे.